आदिरा आणि बाजी समोर तुम्ही पाहतायत. बघा आता भरला का ते अड्डा. मित्रांनो, सुटल्या गाड्या पिस्तूल आधाकारांचा. आणि आपण नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? I hope तर तुम्ही सर्व मजेत असाल. आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा वार रविवार आणि आज मात्र आठवड्यातली एक सुट्टी रविवार जॉबवर आणि आराम करायचा दिवस. आणि आज आहे बैलगाडी शर्ती आहेत आज हरिग्रामला. तर चाललो आहे आपण आपलं रायफल पक्षा आणि म्हणजे चारी पण जे नंदी आहेत ते घेऊन चाललो आहे शर्तीना. तर वाजले गाड्याला किती एक नऊ. आणि चला आता आपण जाऊ गोट्यावर आणि मग भेटूया. तर गाईज, आता आपण आलोय गोट्यावर, पाहू शकता. मगाशी आलं तर दोन नंदी नव्हतं, आता भंडारा लावला पवन आणि नंदींचे पाहू शकता. रायफल, दुश्मन आणि लक्ष गाईज. आज चारी पण नंदी घेऊन जायचे आहे हरिग्राम शर्तीना. तर तुम्ही नक्कीच कंटिन्यू लावू बघत राहा मित्रांनो. आणि इथं बैलांचे मालक पण आहेत मनीष म्हात्रे आणि आतमध्ये नाही निलू. तर काहीच आपण आलोय आता टेम्पोजवळ. दोन्ही नंदी आणले, रायफल आणि पक्ष. तर टेम्पोमध्ये भरूया. गाड्या पण घरच्या आहेत दोन्ही पण टेम्पो. आणि गाडीवरचा ड्रायव्हर पण आमचा घरचाच हरेश ड्रायव्हर. आता पक्षाला घेतले भावेश आणि जावेदनी टेम्पो भरायला.
किन्नर साईड, किन्नर साईड. नहीं मारेगा मैं, चल ना जल्दी.
बघा काय कसं भरतान टेम्पोन. लई अग्रेसिव्ह बैल आहे, घास मारते डायरेक्ट. बघा कसं बांधतान, बघा पाहू शकता. आणि आज राहुल भाई पण येते शर्तीनं. राहुल भाई
सब जल गया.
दुश्मन आणि लक्षाला पण घेऊन आलो, पाहू शकता. पवन दादा आले. तर गाईस तुम्ही समोरच पाहतायत दुश्मन. तर समोर आहे आपला पवनदा. तर पवनदाला विचारूया. तर पवनदा, एक महिन्याभर बैलाला का बसून ठेवलेला?
आजारी होता बैल.
तर मित्रांनो समोर तुम्ही
त्या आजारातली निघून पण परत बैलाने पण मारलेला त्याला.
तर मित्रांनो नंदीने मारलेला बैलाला आणि रेकॉर्ड आहे. त्यांनी आमदार केसरीला एक नंबर एक नंबरचा मानकरी, शाहीन बाई बाईकचा मानकरी आहे. आणि समोरच तुम्ही पाहताय त्या लक्ष आणि दोन घरचा साज आतमध्ये भरला रायफल आणि पक्षा. तर तुम्ही ती व्हिडिओ पण बघितली असेल. खासदार केसरीला आपली क्विड गाडीचा मानकरी म्हणजे फोर व्हीलरचा मानकरी होता.
मित्रांनो एकच ना
दे ते कासरे दे. दोन्ही ते दोन्ही वर दोन्ही पुरत बांध.
दोन्ही छकडा पण घेतलेले आहेत. हा एक छकडा आहे. तर काय घेतले शाकर टाकायला टेम्पोन. आता पोरा वगैरे किती आलं जमा सगळे येतात शर्तीनं आज.
त्याला त्याला अकल इकडं.
तर मित्रांनो ती टेम्पो काढली, थांबवली अजून. पाहू शकता जावेद बघा कसला बसले जावेद. ओम साईराम सन्ना. मित्रांनो त्याच्या झोपडा ना म्हणून ती गाडी काढली, कारण की बैलांना ऊन लागतं आणि ती जरा थांबलंय साहिल येतंय म्हणून. ते वगैरे भरून आणलो. वाजला दोन आणि आता पुन्हा आले गाडी घेऊन. तर चला आपण जाऊया आता. ओम भाई आहे आज शर्ती ना, आणि कोणाला पण आहे. तर गाईच आता पोहोचलो अड्ड्यान, दोन तीस झालं आणि इथं धार लावली पार्किंगला. एक बैल काढला तर दुसरा बैल काढतो. तर चला मित्रांनो मी आता लावू बैलाला. माझं पक्षाला आणले बांधायला. इथं सावली मस्त सावली पण आहे. तर ओम भाई बघा कसला चष्मा चष्मा घालून आले आज शर्तीना. घरचा साज दोन्ही म्हणजे चारी बैला घेऊन आलेलो आहेत. आणखी आमच्या अड्ड्यामध्ये पाहू शकता सर्व फॅन फॉलोविंग नंदीचे मालक वगैरे सर्व बसलेले आहेत आणि इथं पण आहेत. आणि पाहू शकतो तुम्ही पक्ष बघा अग्रेसिव्ह बना किती करते, निस्ता माती होत निसता. वाडकी गावचे खासदार केसरी आरेश ड्रायव्हर पण आलेले आहेत. तर आपण काकांना विचारूया. काका नमस्कार, खूप दिवसानंतर आज गाडीवर बसणार, काय बोलणार?
नमस्कार. खूप दिवसानंच बसणार आता. आज गुलाल घेऊन जायचं आहे
तर मित्रांनो गुलाल घेऊन जाणार.
चारी बैलांचा.
कसं काय आजचं नियोजन?
हो, अजून नियोजन तर केलंच ना, घरचीच पलवायची चारी.
तर मित्रांनो घरचीच गाडी पलवायची आहे चारी पण. आणि पाहू शकता ओम भाई बघा
चल ना.
तर मित्रांनो, देवीच्या पाठचा बिरजा पण मैदानामध्ये दाखल झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. शरद जमले.
जमले.
तर मित्रांनो, शरद जमलेले आहे. कोणाशी जमले?
कुठला विसरचा शंभू.
पिसाचा शंभू. आणि आपला पायरा कोण आहे?
आपल्याला पहिला होय आमचा बावरे.
ओवेकमचा बावऱ्या. तर शुभेच्छा तुम्हाला शर्यतीसाठी. तर मी तर मित्रांनो, पाहू शकता आपला घरचा साज पण मैदानामध्ये दाखल झालेला आहे, आदिरा आणि बाजी. समोर तुम्ही पाहतायत वटे किंग आदिरा आणि बाजी. सलग पंधरा गुलालचा मानकरी आलेला आहे आपला घरचा साज. आणि पाहू शकता यांचे मालक पण आहेत सागर दादा. दादा नमस्कार. आपली काही शरद जमले काय? मित्रांनो, शरद नाही जमली तर जमेल लवकरच. इकडे पार्थ वगैरे सर्व वण्या वगैरे मस्त. आता बघा स्वराज भाई पण आले आज, पाहू शकता. इकडे बघा कसं आहे. बाय गाईज, जय आणि पार्थिया आणि वण्या पण आलेले आहे. अकोर्लीचा बावऱ्या पण मैदानामध्ये दाखल झालेला आहे, पाहू शकता. भुंगाडॉन पण आलेला आहे, मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि सरपंच आणि समोरच आहे राजा. तर गाईज, आदिरा आणि बाजी माई मालक पण आलेले आहेत, रामदास काका पाहू शकता. आणि पार्थचं मामा पण आहेत सोबत, त्यांचे मालक आहेत समोर, त्यांना विचारा जरा. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपले नबायलाचं नाव सांगा.
सोन्या.
आणि शरद जमले का आपले?
हा जमलेले आहे, यो लपवून आहे एक, तो दुसरा बैल आहे त्याची सांगून आहे.
तर मित्रांनो, शरद जमलेले आहे. आणि काही कोणाचे जमले शरद?
ओवलेवाल्यांशी जमलेले आहे.
तर मित्रांनो, ओलेराची शरद शरद जमलेली यांची. आणि दादा तुम्हाला शर्यतीसाठी धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो, देवीच्या पाठचं सुंदर पण मैदानामध्ये दाखल झालेलं आहे, पाहू शकता. खूपच सुंदर असे रंग बदल केलेले आहे नंदीला. तर गाई दिनेश चारला आता जांभलीच्या दारावर माकार ना इथं बघा कसे जांभूल आले. तर गाईत बघा कधी भरायला लागली.
बस बस रे बस झाली.
पार पार रे पार. इथं बघा कसलं जांभलं भरतान गाईच. इकडं बघा लगेच धावत आली सगळी सोंगा. तर बघा मित्रांनो, जांभलं जांभलं. हा हॅलो हॅलो हॅलो, बघा कसली भेटला तिकडे बघा नीलू बाई सगळी यातला लागली लोक. तर मित्रांनो, आल्या शर्तीना आणि जांभला भेटले बघा, सगळी यातला थांबून खाली. बालू भाई पण ना शर्तीनं आले तर बघा. आणि वरती दिनेश भाई गेलता, त्याच्यामुळे सगळ्यांनी वर जांभळं खायला भेटले. सगळं मुठीवरून घेऊन गेलो या जांभळा घ्यायला आले होता जोरी जलूवाला. बघा आता भरला का ते अड्डा. शलदा कुवरदा आणि आल्यादा पण आले शर्तीना.
गाड्या सुटल्या बघू शकता. तर मित्रांनो, सगळी बारीकली पोरं भेटली आपली गँग बघा. आणि अड्डा मित्रांनो लयच भारी आहे. डोंगरान आहे ना, सगळीकडे बघायला तिकडे नुसते हिरवी हिरवी झाडं आहेत. एवढीच फक्त पट्टा राहिले, फक्त डेव्हलप न व्हायचा. पा पा
बापा किती दोघं पण नाही ना करता तुम्ही काय करू?
जय बघा, चायनीज बेलो धजले.
चायनीज.
फाटी बघा, तुम्हाला दाखवतो फाटी. काहीच शॉर्ट आहे अंतर, पण ठीक आहे. तिकडून सुट्ट्यान पाहिलं जाऊ, चला तिकडे सुट्टीला डायरेक्ट. तर मित्रांनो, सुटल्या गाड्या पाहू शकता. जिंकल्या गाडी झाली शर्यत. तर मित्रांनो, शर्यत जिंकल्याचा आनंद पाहू शकता. सगळी पोरा फॅन फॉलोइंग धावत डायरेक्ट नंदीला बघायला. इकडे बघा मित्रांनो, सगळा अख्खा अड्डा इकडे भरले अख्खी सगळे इकडं खास बैल आले. आणि फाटी बघा, खूपच सुंदर आहे. साईडला डोंगर आहे. हरिग्रामचा अड्डा मस्त असं साईडला डोंगर डोंगरासारखे आहेत, म्हणजे बैला पण चरायला नको. आणि बघायला पण एकदम टॉप व्ह्यू भेटतो बघा. तर काय जातं बघा कशा गाड्या सोडतात, बघू शकता सुट्टी कशी करतात. सुटल्या मित्रांनो गाड्या, हुशार सुटल्या गाड्या मित्रांनो, सुटल्या गाड्या. पिस्तूल आधाकरांचा आणि आपला ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर.
पाहू शकता.
हे मगांच अर दिला त्यांका.
मित्रांनो, खूप दिनोबाद आपला करमबाई पण आलेला आहे.
तोच तो.
तर काय तुम्ही पाहू शकता अजयकरांचा पिस्तूल एक शर्यत जिंकली, आता परत चाललंय पाटे दाखवला. तर गाईच आता बघा कसला अड्डा भरले. आता दोन्ही पण चक्र घेऊन चाललो. तर गाईच आता चारी पण नंदी घेऊन चाललो खाली पेर द्यायला. शर्यत की जमलीत ना आज.
नाही, नाव दिलेला.
तर मित्रांनो नाव दिलं तर पण शर्यत नाही जमली. रायफल पक्षा लक्षा
दुश्मन.
आणि दुश्मनला घेऊन चाललो खाली, पाहू शकता. तर बघा गाईज चारी पण नंदी आणलो खाली घेऊन आलो पेर द्यायला, पाहू शकता.
हे यांना नाशिक घेते ना पिंटू
पक्षा, रायफल, दुश्मन आणि लक्ष्य,
सातारा हो. यांना नाशिक
पाहू शकता. नाव दिलं तर पण काय जोड काय झालं ना आज, चारी पण पाहिले ना आपले. तर मित्रांनो इकडे घेतले पवनदानी गाडी झोपाला,
घरचा साथ पळणार.
घरचा साज पळणार पेऱ्यासाठी.
हम्म लक्षा पक्षा पक्षा.
लक्ष आणि कोणला टाक- टाकायचे?
पक्षा.
लक्ष आणि पक्ष्या आणि कोण अं, दुसरी कुठली गाडी?
रायफल
रायफल आणि दुश्मनला पेरा टाकायचे. आणि पहिले या दोघांना.
एक दुसरी गेल्या.
मित्रांनो आता आणला पक्षाला झुपाला भावेशने.
ते ते आहे ते ऊल.
ठीक आहे.
गाडी टाका हलकी तरी.
तर बघा सुट्टी मेकर पवन फुईर तर बांधताय पक्षाला.
मनोदा तुझी भरकी लाव याला.
मित्रांनो सगळ्यांना अग्रेसिव्ह आहे हो घरच्या साथमध्ये. पक्ष्या मारायला त्रास.
त्याला बरकी मग.
पक्ष वगैरे असं बघतो. तर गाईच गाडी वगैरे बांधून झालेली आहे लक्ष आणि पक्ष्या.
कुठून नाव दिली त्यांनी?
आणि तिकडे बघा किती कार्यालय. तर मित्रांनो पाहू शकता चिन्याने धरे कासरा रुद्राचा.
तिथं गाठ बांधून तिथं मारायला लागेल व पुरं घालायला लागते ना.
फोन भाई बसला छकडे. तर गाय तिकडे बघा आता किती अड्डा भरला पाहू शकता. आणि आता आपल्या गाडीवर बसणार आहेत हरेश ड्रायव्हर. प्यारा त्याचे काहीच पक्ष आणि लक्षाला. तर चला आपण पुढे जाऊ आता. आणि अजून ती गाडी झोपली नाही बघा. तर गाईज पाहू शकता आदित्य भाई आले आणि साहिल. कुठला पण आणले बच्चा? छोटा बच्चा मित्रांनो, छोटा बच्चा घेऊन आले. आणि इकडून बघूया टॉप दाखवतो तुम्हाला.
हे अजून पाच हजार लाव. लावलं पैसे लावले.
तर मित्रांनो पाहू शकता पक्ष आणि लक्षाचा तुफानी फेरा. मित्रांनो पिस्तूल. तर गाईज आपला पाहू शकतो दुसरा तुफानी फेरा रायफल आणि दुश्मन.
मित्रांनो रायफल
तर गाईज बघा गुलाल भेटले ना आपले ना. चला आता आपण निघूया घरी जायला. वाजलं सहा बेचाळीस. तर चला मित्रांनो तर घरीच जाऊ. पाण्याने केला कालोख. गुलाल टाकूया नंदी हो.
फॅन जाऊ का
पवन आणले गुलाल.
याला पाला की बाऱ्यापैकी मग सांग मला तसाच सांगलेल तर.
मित्रांनो, भावेश ड्रायव्हर बसलेला, आता गाडी हाकलाला रायफल आणि दुश्मनजी सगळ्यांचे गुलाल लावू.
यांची दोघांची जास्ती लाव, त्यांचे तिथल्याच वर सरळ.
काम चालू जाऊ दे. मित्रांनो बघा, उभा तिकडे लावली झाडाला बघ कसं बघतो बघा मित्रांनो, नजर बघा त्या लक्ष दी लक्ष दी पक्ष बघा. ती ओमनी कारली गारी जायला. हो काय करतो मित्रांनो, दिनेशने घेतलंय आणि दिला गुलाल टाकला.
बस बस याला टाक पक्षाला.
बघा कसलं भारी रंगवलं.
नको त्याला.
आले मित्रांनो, वाजलं सहा पन्नास, तर जाऊया घरी. कशी वाटली तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ? आणि लयच मजा आली. आज बिंदोरला नाव सोडलेलं पण जोड काही नाही झाला, त्याच्यामुळं चारी पण नंदी घेऊन आलं होतं. तर फेरं दिले, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेलच. तर कशी वाटली तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Take care, bye bye public.